बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, MH Bindass.
आणि आता एक महत्वाची बातमी आहे उस्मानाबाद जिल्ह्यातील एका शेतकऱ्याचं वीज या ठिकाणी वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे आणि वीज पुरवठा खंडित केल्यामुळे गावाला पिण्याचा पाण्याचा प्रश्न पुन्हा उद्भवला आहे. एक शेतकरी ज्या कुटुंबामधून आपल्या बोरवेलला असलेलं पाणी वीज वापरून सार्वजनिक या जनतेसाठी गावकऱ्यांसाठी अगदी मोफतपणे देत असल्या या शेतकऱ्याची वीज बिल न भरल्यामुळे या ठिकाणी लाईनमनने लाईट कट केले आहेत. मात्र सध्या महावितरणने महावितरणची जबाबदारी पार पडली आहे, परंतु सध्या ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी संकटांचा सामना करावा लागत आहे. बघूया MH बिंदासचा हा खास रिपोर्ट. उस्मानाबाद तालुक्यातील दुधगाव येथील राममलिंग धाबेकर यांचे घरचे लाईट बिल थकीत होते. त्यांचे कनेक्शन लाईनमन गुणवंत कसपटे व क्लार्क देवानंद सुराशे या दोघांनी कट केल्यामुळे गावाला पाणी टंचाई असल्यामुळे धाबेकर यांचे बोरचे पाणी सध्या बंद झाले आहेत. गावाला पिण्यासाठी आणि कुठून पाणी आणावे बरोबर हा प्रश्न नागरिकांना पडला आहे. गावाला मोफत पाणी ते देत होते. सध्या दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे दुधगाव येथील नागरिकांना घागरभर पाण्यासाठी रानोमाळ फिरावे लागत आहेत. सध्या दुष्काळ असल्यामुळे रामलिंग धाबेकर यांचे बोरचे कनेक्शन जोडण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. घरचे वीज बिल थकीत असताना शेतातीलही कनेक्शन कट केल्यामुळे या महावितरणच्या मुजोर अधिकाऱ्यांचा लाईनमनचा या ठिकाणी हा धक्कादायक प्रकार आमच्या प्रतिनिधी.
शेतातलं कनेक्शन तोडलं. शेतातल्या कनेक्शनवर आज गावातल्या पाण्याचा प्रश्न होता आमचा, की गावातली आमच्या शेतातून गावातले कमान 50 घरं पाणी पितात. त्यांना घरचं कनेक्शन माझं लाईट बिल थकलं होतं, घरचं मी कनेक्शन तोडा म्हणलं, मीटर नाही म्हणलं, अडचण नाही, पण शेतातलं कनेक्शन तोडू नका. पण त्या लाईनमॅन ऐकलं नाही, घरचं कनेक्शन तोडून गेला. गावाचा पाणी प्रश्न गंभीर होता, त्यांना म्हणलं होतं, विनंती केली शेतातलं कनेक्शन तोडू नका, जनावरांचा पाण्याचा प्रश्न आहे, सगळ्याचा प्रश्न आहे. त्यांनी नाही ऐकलं, शेतातलं कनेक्शन तोडून गेले.
सरपंच विकास दाभेकर गावातल्या हर्षद रामलिंग दाभेकरचं शेतातलं कनेक्शन होतं, ते कनेक्शन तोडलं. गावाला आता पाणी पुरवठ्याची भीषण टंचाई आहे. दुष्काळ असल्यामुळं त्यांच्यातलं 40 ते 50 लोक पाणी भरीत होती. सध्या त्यांचं घरचं कनेक्शन.